कणकवली तालुक्यातील कनेडी नरडवे मार्गावर काळेथरवाडी नजीक दोन दुचाकी समोरासमोर आदळल्याने अपघात झाला. हा अपघात बुधवारी सायंकाळी 6:15च्या सुमारास घडला. सदर अपघातात एकाचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे.
यामध्ये हिरो कंपनीच्या HF deluxe MH 07 AU 4559 व TVS कंपनीची एनटॉर्क MH 07 AU 6618 या दुचाकींचं मोठं नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार आनंद घाडी वय 34 यांचा मृत्यू झाला आहे, तर चिन्मय शिरसाट वय 25 राहणार नाटळ हे गंभीर जखमी असून प्राथमिक उपचारानंतर त्यांना येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच अपघातग्रस्तांना 108 नंबरच्या रुग्णवाहिकेने कणकवली उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच आनंद घाडी यांचा मृत्यू झाला होता. येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून आनंद घाडी यांना मृत घोषित केले. अपघाताची माहिती मिळताच माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश सावंत, पंकज पेडणेकर, नवराज झेमणे, प्रफुल्ल काणेकर, उत्तम पुजारे आदींनी उपजिल्हा रुग्णालयात धाव घेतली होती. सदर अपघाताची कणकवली पोलीस ठाण्यात नोंद करण्याचे काम सुरू होते.